नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत कोकणातील अगदी पारंपरिक अशी रेसिपी, ते म्हणजे खापरोळी आणि त्याच्यासोबत नारळाचा रस. तर चला तर मग पटकन आपण साहित्य बघूया काय काय लागणार आहे ते. तर इथं मी पाच वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी उडदाची डाळ, पाच चमचे मेथीचे दाणे आणि एक वाटी एवढी चण्याची डाळ. आता हे सगळे डाळी, मेथीचे दाणे, तांदूळ व्यवस्थित धुवून आपल्याला सात ते आठ तासांसाठी भिजत ठेवायचे आहेत. तर बघू शकता सात ते आठ तासानंतर आपले डाळी, तांदूळ सगळं भिजलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे मिक्सरला जाडसर असं लावून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटू नका. तर इथं प-, पाणी आपण जे वापरणार आहोत ते कोमट पाणी वापरायचं आहे. तर इथं डाळी ज्या आहेत त्या पहिल्यांदा लावून घ्यायच्या, म्हणजे कसं, जे डाळी ज्या असतात त्या चिकट असतात, ते आपल्या मिक्सरला चिकटून अशा राहतं त्यांचं पीठ. तर सगळ्यात शेवटी आपल्याला तांदूळ लावायचे आहेत, म्हणजे कसं तांदूळ शेवटी लावल्याच्या नंतर तांदळासोबत जे राहिलेलं डाळीचं पीठ आहे ना ते व्यवस्थित असं निघून येतं, त्यामुळे आपले पीठ जे आहे ना ते वेस्टसुद्धा होत नाही. आता सैलसर असं सगळं पीठ आपलं लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथं दीड चमचा एवढं मीठ वापरलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा एवढी हळद घालून घ्यायची. आता हे सगळं मिश्रण हाताच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हलवून हलवून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एकदम गुठळ्या अशा राहता नाही, व्यवस्थित असं, अ, मिक्स करायचं. तुम्हाला वाटलं की जाडसर असं पीठ होतंय तर थोडंसं कोमट पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने पीठ आपलं व्हायला पाहिजे. आता आपल्याला हे रात्रभर आंबवत ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी बघू शकता पीठ आपलं मस्त असं आंबवलेलं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला इथं, अ, नारळाचा रस करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर गरमागरम खापरोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर, अ, रसासाठी इथं मी एक अक्का नारळ, अ, ओला नारळ किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचा एवढं जिरं, अ, पाच ते सहा वेलची आणि एक चमचा हळद. आता खोबरं त्याचप्रमाणे हे वेलची, जिरं आणि हळद आपल्याला मिक्सरमध्ये बारीक लावून घ्यायची आहे. तर इथं, अ, पाणी जे आपण वापरणार ते कोमट पाणी वापरायचं आहे मिक्सरला लावताना. या पद्धतीने बनवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर, अ, आपल्याला चाळण, एक चाळण ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला, अ, त्याच्यातला रस जो आहे तो वेगळा काढून घ्यायचा आहे. तर, अ, तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा असं करू शकता. मी तर हाताने व्यवस्थित असं अलगद, अ, याच्यातला रस जो आहे तो बाजूला काढून घेते. आता व्यवस्थित असा रस काढून झाला की त्याचा जो चोथा राहतो तो पुन्हा एकदा मिक्सरमध्ये आपल्याला, अ, वाटून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता जो चोथा राहतो तो बाजूला काढून टाकायचा आहे आणि फायनली इथं आपला, अ, रस जो आहे तो काढून झालेला आहे. आता इथं मी एक ते दीड वाटी एवढं, अ, बारीक चिरून, अ, गूळ घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक पेला एवढं गरम पाणी घालायचं आहे, एकदम कडकडीत गरम पाणी. त्याच्यानंतर हे गूळ जे आहे ना ते व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे.
तर इथं गूळ आपलं सगळं वितळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला रस ओतून घ्यायचा आहे. तर रस ओतताना लक्षात घ्या, चाळण ठेवायची आणि त्याच्यानंतर रस सगळा ओतून घ्यायचा आहे. म्हणजे कसं चोपड वगैरे राहिला तर तो आपल्याला काढून घेता येईल. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि फायनली इथं आपला नारळाचा रस जो आहे तो बनून रेडी झालेला आहे. आता रस बनून झाला. आता आपण आपल्या गरमागरम खापरोळ्या तयार करूया. तर इथं मी एक डोसा पॅन घेतलेला आहे, त्याला या पद्धतीने तेल लावून घ्यायचं. तुम्ही ब्रशच्या साहाय्याने सुद्धा तेल लावून घेऊ शकता. त्याच्यानंतर सगळं पीठ व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि एक चमचा एवढा पीठ घ्यायचं आणि असं जाडसर आपल्याला त्याचा खापरोळी जी आहे ती बनवून घ्यायची आहे. एकदम असं डोशासारखी पातळ नाही करायची, हलक्या हाताने जिथल्या तिथे असं आपल्याला आपला खापरोळी जी आहे ना ती बनवून घ्यायची आहे. आता एका साईडने भाजून झाली की दुसऱ्या साईडने पलटून घ्यायची, बघू शकता. आता अशाच पद्धतीने दुसरी खापरोळी काढून घेऊया. एकदम अशी जाडसर काढायची, म्हणजे कसं रसामध्ये डुबवल्यावर एकदम अशी मऊसूत अशी ही आपली खापरोळी बनून रेडी होते, बघू शकता. तर आपल्या दोन्ही खापरोळी ज्या आहेत त्या बनवून रेडी झालेल्या आहेत. एका डिशमध्ये आपल्याला हे खापरोळी घ्यायची आहे. आपण जो रस बनवला आहोत नारळाचा तो या पद्धतीने व्यवस्थित वर खाली करायचा आणि या खापरोळ्यामध्ये गरमागरम खापरोळीमध्ये आपल्याला रस जो आहे तो घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुंब असं भरून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जी दुसरी खापरोळी बनवली आहोत ती खापरोळीसुद्धा ह्या रसावर आपल्याला घालून घ्यायची आहे. मस्त अशी खापरोळी मऊ झाली की आपल्याला ही खापरोळी जी आहे ती खायची आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि टेस्टला तर एक नंबर किंवा भन्नाट लागते, इथं नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर समजा तुम्ही नवीन असाल ना तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान अशा कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा.